AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
आज सकाळी पावणे आठच्या दरम्यान पुणे खराडी जकात नाका फर्निचर गोडाऊनला आग लागली. याची माहिती येरवडा फायर ब्रिगेडला कॉल करून सांगितल्यानंतर लगेच येरवडा अग्निशमक केंद्राची फायर गाडी टँकर खराडी जकात नाका वाघेश्वर पार्किंगमध्ये फर्निचर येथे पोहोचले आणि आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी धडपड करू लागली आणि काही वेळातच त्यांना आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले.
आज सकाळी पावणे आठच्या दरम्यानमध्ये येरवडा फायर ब्रिगेडला कॉल आल्यानंतर वाघेश्वर पॅलेस, वाघेश्वर पार्किंग, खराडी जकात नाका या ठिकाणी आगीची घटना घडली. गोडाऊन मोठ्या प्रमाणात आग लागलेली आहे. त्या ठिकाणी पी एम आर डी, पुणे महानगरपालिका, धानोरी अग्निशामक केंद्र, हडपसर अग्निशामक केंद्र, त्याचप्रमाणे नायरू fire brigade, Hadapsar fire brigade या सर्व घटनास्थळी दाखल होऊन आज त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पत्र्याच्या शेडमध्ये लाकडाचे गोडाऊन असल्यामुळे फर्निचर या सर्व फायर ब्रिगेडच्या जवानांच्या थ्रू सगळ्यांना ही वर पुणे महानगरपालिका जे सी बी याच्या साह्याने आग विझवण्याचं काम चालू.